जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
नवी मुंबईमधील अक्षदा म्हात्रे तरुणीच्या हत्येचं प्रकरण ताजं असतानाच अशीच एक घटना उरणमध्ये घडली आहे. उरणमध्ये यशस्वी शिंदे या बावीस वर्षीय तरुणीची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. सव्वीस जुलैला उरण तालुक्यातील कोटनाका या ठिकाणी यशस्वीचा मृतदेह आढळून आला. यानंतर तिची हत्या करण्यात आली असल्याचा रिपोर्ट शवविच्छेदनामध्ये समोर आल्यानं पोलिसांनी तपास सूत्र फिरवत या प्रकरणी आरोपी दाऊद शेख याचा माग घ्यायला सुरुवात केली. दरम्यान यशस्वीनं यापूर्वीच दाऊद शेख याच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल केला असल्याचं देखील समोर आलंय. या प्रकरणी संतप्त उरणकरांनी कडकडीत बंद पाळला होता. तर या प्रकरणातील आरोपी दाऊद शेख याला फाशीची शिक्षा करण्यात यावी अशी मागणी मयत यशस्वीच्या कुटुंबीय आणि नागरिकांकडून आता केली जाते.
शिंदे, माझी मुलगी यशस्वी हिची आज उरणमध्ये निगरून हत्या झालेली आहे. दाऊद शेख नावाच्या जिहाद्याने केलेली आहे.
मंडळी, आज आपण इथे अ, उरणमध्ये उपस्थित आहोत. हे उरणचं अ, हॉस्पिटल आहे, सरकारी हॉस्पिटल, आणि इथे अ, मुलीची प्रोसिजर चालू आहे. तिची डेड बॉडी आज सापडलेली आहे आपल्या यशस्वी शिंदे ताईची. दोन हजार एकोणीसमध्ये एक एफ आय आर झाली होती दाऊद शेख नावाच्या या जिहाद्यावर, आणि या जिहाद्याने आज तिचा सूड उगवला. त्याने तिला किडनॅप केलं, फसवलं, षडयंत्र केलं, काय केलं ते पोलीस इन्व्हेस्टिगेशनमधून शोधतीलच. पण ह्या जिहाद्याने त्याचा बदला असा घेतला की ताईचे तुकडे केले, ताईची केसं कापली किंवा अन्य गैर गुप्त अंगांवर तिने प्रहार केलेला आहे. इतकी राक्षसी वृत्ती, म्हणजे राक्षसही असे नव्हते, राक्षस हे बलात्कारीही नव्हते, तर हा एक सामूहिक गुन्हा घडलेला आहे. आणि दाऊद शेख नावाचा हा जिहादी इतके दिवस गायब होता, नंतर तो इकडे पुन्हा आला, त्यांनी षडयंत्र केलं आणि ताईला ट्रॅपमध्ये फसवलं आणि आज तिची निर्घृण क्रूरतेने हत्या केलेली आहे. आणि ह्याला शब्दच सुचत नाही, कारण राक्षसांना आपण बदनाम नाही करू शकत. राक्षस असे नव्हते, राक्षस बलात्कारी नव्हते, पण ह्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. ह्याला फाशीची शिक्षा झाल्यानंतर पण ह्याच्यावर लोकांनी येऊन चपलांनी मारलं पाहिजे. ह्याला आज आमच्या ताब्यात दिलं, त्याला आज पण आम्ही झोडायला तयार आहोत.
तर माझी समस्त हिंदू बांधवांना विनंती आहे की आज आपल्या चौदा चौदा वर्षाच्या मुली यांच्यासोबत पळून जात आहेत, त्या जिहाद्यांसोबत यांच्या ट्रॅपमध्ये फसत आहेत आणि कुठे ना कुठेतरी यांना मुस्लिम बनवलं जात आहे. तर महाराष्ट्र सरकारला अजून किती डेटा हवा आहे लव जिहादच्या केसेसचा? महाराष्ट्रामध्ये धर्मांतरण, अवैध धर्मांतरण बंदी कायदा कधी येणार? अजून किती केसेस हवे आहेत? आमच्याकडे काही डेटा आहे, आम्ही तुम्हाला देऊ का? महाराष्ट्र सरकार कधी जागा होणार? आणि महाराष्ट्र सरकार जागं होईल नाही होईल, मला म्हणायचं आहे की हे हिंदू कधी जागे होणार? आज आपल्या मुलींचे तुकडे होत आहेत, उरणसारख्या ठिकाणी असेल किंवा अन्य कुठल्याही ठिकाणी. तर हे तुकडे होत असताना आपल्या मुली आपण तुकडे होण्यासाठी वाढवलेले आहेत का? जन्माला घातलेले आहेत का? आपल्या मुलींवर आपलं लक्ष आहे का? ह्या सर्व प्रश्नांचे उत्तरं शोधण्यासाठी आपण कुठे ना कुठेतरी प्रबोधन करूच. पण मला म्हणायचं आहे की ह्या वडिलांचा चेहरा पहा तुम्ही, या ताईवर अन्याय झालेला आहे. या ताईला न्याय देण्यासाठी आणि दाऊद शेख नावाच्या या जिहाद्याला फाशी होण्यासाठी आपण सर्व उरणकर रस्त्यावर उतरले पाहिजे. आणि लवकरच आपल्यापर्यंत ती माहिती पोहोचवली जाईल की ह्या ताईला न्याय मिळवून देण्यासाठी आणि या दाऊद शेख नावाच्या जिहाद्याला फाशी होण्यासाठी, योग्य ती कारवाई होण्यासाठी, योग्य तो प्रशासनाचं लक्ष केंद्रित करण्यासाठी आपण समस्त उरणकरातील हिंदू बांधवांनी रस्त्यावर उतरलो पाहिजेत. आणि इथे काही नरेटिव्ह सेट केले जात आहेत जेणेकरून तो काय बोलतात आजकाल ते नरेटिव्ह सेट समोर येतात, म्हणजे की तो पागल आहे, त्याचे मानसिक रुग्ण आहे किंवा ड्रग्ज घेत होता, फलाना फलाना ढिंका, असे नरेटिव्ह सेट केले जातात. ते असले नरेटिव्ह आम्ही चालवून घेणार नाही. ही शुद्ध लव जिहादची घटना आहे. एक हिंदू मुलीला मुस्लिम करण्यासाठी प्रेम केलं जातं आणि प्रेम फसलं, प्रेमामध्ये अडथळे निर्माण झाले की मग हत्या करायची किंवा ब्लॅकमेलिंग करायची किंवा देशाबाहेर कुठेतरी विकायचं. सो कुठे ना कुठेतरी ह्या घटना लवकरच लवकर थांबल्या पाहिजेत. यासाठी महाराष्ट्रामध्ये अवैध धर्मांतरण बंदी जे उत्तर प्रदेशच्या धर्तीवर कायदा आलेला आहे तो देखील आला पाहिजे. पण माझी उरणकरांना आणि आसपास राहणाऱ्या रायगडमधील आणि नवी मुंबईमधील हिंदू बांधवांना विनंती आहे की आपण एक जागृती करण्यासाठी आणि ह्या दाऊद शेख नावाच्या जिहाद्याला फाशी होण्यासाठी एक व्यापक आंदोलन उभं करणार आहोत. आपल्यापर्यंत लवकरच माहिती येईल. तुम्ही सर्वांनी सहकार्य करावे. धन्यवाद.
शिंदे नावाची मुलगी होती आणि तिचा खून करण्यात आला आहे आणि खून तिच्या घरच्यांनी मिसिंग दिल्यानंतर पोलिसांनी मिसिंग घेतली आहे आणि मारेकरी पोलिसांच्या मते ट्रेस झालेला आहे, म्हणजे संशयित आरोपी ट्रेस झालेला आहे, पोलीस त्याच्या मागोवावर आहेत. हा अत्यंत दुर्दैवी आणि घृणास्पदरित्या तिचं तिला मारण्यात आलं आहे आणि या घटनेचा जेवढा निषेध करावा तेवढा कमी आहे. पण अशा घटना होऊ नये हे समाजात काळजी घेण्याचं आणि ज्यांनी कोणी केलं आहे, आता पोलिसांनी सांगितलं आहे दोन दिवसामध्ये प्रत्येक गोष्टीचा छडा लावतायत, त्यांचं आश्वासन आहे, म्हणून हा सर्व जमाव समाज शांत आहे, नाहीतर दोन समाजांमध्ये तेढ निर्माण न व्हावी याच्याकरता आम्ही प्रयत्न करतोय. पण याचा अर्थ, संयमाचा अर्थ हा होत नाही की सर्व हातबल आहेत. पण मुली पूर्ण पोलीस रेकॉर्ड ट्रॅकवर असल्यामुळे सर्व समाज शांत आहे आणि झालेल्या हत्याऱ्याला पूर्ण शिक्षा मिळाली पाहिजे, हीच पूर समस्त उरणकरांची मागणी आहे.
दरम्यान या प्रकरणाचे पडसाद आता नाशिकमध्ये देखील उमटत आहेत. नाशिकमध्ये पालक, समाज आणि प्रशासनाच्या वतीनं जनजागृती मोहीम हाती घेण्यात आली असून शाळा कॉलेज परिसरात जात विद्यार्थिनींमध्ये जनजागृती केली जाते. दरम्यान केवळ नाशिक शहरातीलच नव्हे तर राज्यभरातील अवैध प्रकार सुरू असलेले कॅफे, हुक्का पार्लर्स आणि हॉटेल्स यांच्यावर देखील कार्यवाही करण्यात यावी. याचबरोबर शाळा कॉलेज परिसरामध्ये फिरणाऱ्या टवाळखोरांवर देखील पोलिसांनी कार्यवाही करावी अशी मागणी करण्यात आल्यानं आता शाळा कॉलेज परिसरातील टवाळखोरांवर पोलीस कार्यवाही करणार का, शहरातील कॅफे, हुक्का पार्लर्स बंद होणार का, यांसारखे अनेक प्रश्न आता उपस्थित केले जात आहेत. Bureau report, D N A Nashik news, Nashik.